नमस्कार, आज आपण पातळ ताकाची घट्ट कढी कशी बनवायची किंवा कढी फुटू नये म्हणून काय केलं पाहिजे एक खास ट्रिक वापरणार आहोत. कोणी कोणी दह्यापासून कढी बनवतं, क दह्यात पाणी टाकून. आता इथं मी डायरेक्ट ताकच घेतलेलं आहे. ताक म्हणजे कोणतं, याची साईचं ताक आहे, याच्यावरचं लोणी काढून घेतलेलं आहे. हे हे ताक थोडंसं पातळ असतं. आता इथं आवडीनुसार हळद, तिखट, मीठ टाकायचं आहे आणि धने जिऱ्याची भरड टाकलेली आहे, पुढेही टाकू शकता. आणि अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर आता कढी पातळ पाहिजे असेल तर एक ते दोन चमचेच वापरलं तरी चालेल. आणि हे छान हलवून घ्यायचं आहे. छान म्हणजे त्याच्यामध्ये पीठ चांगलं मिक्स झालं पाहिजे, यानं आपली कढी फुटणार नाही आहे या पिठामुळे. आणि या पद्धतीने हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसालेही त्याच्यामध्ये मिक्स होतात. आता एका कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. तूप कढी करताना तुपाचा वापर करायचा, म्हणजे कढीला छान आपली टेस्ट येते, चव येते. तेलात करण्यापेक्षा तुपातच कढी केलेली कधीही चांगली. आणि एक चमचे तूप टाकायचे, जास्तही टाकायचं नाही, तेलकट कढी पण आपल्याला खावीशी वाटत नाही, त्यामुळे एक चमचा तूप पुरे होतं. आता इथं मी मोहरी आणि जिरे छान असे तडतडू दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये अद्रक, कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट भरत टाकलेली आहे. जास्त करपू द्यायचं नाही, थोडंसं कच्चेपणाचा गेला त्याची की मग त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून हे छान हलवून घ्यायचं आहे. आणि मग केलेलं आपल्याला ताकाचं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि तसंच टाकल्यानंतर लगेच हलवायला चालू करायचं आहे, नाहीतर कढी एक ते दोन मिनिटात फुटायला चालू होते. जर तुम्ही कढी नाही हलवली शिजवताना तर कढी फुटते आणि ते ती ती कढी छान लागत नाही. त्यामुळे कढीला छान उकळी येईपर्यंत, कढीमधलं पीठ शिजेपर्यंत हे सतत हलवायचं आहे, अधनंमधनं लक्ष द्यायचं आहे, नाहीतर मग कढी फुटते. या पद्धतीनं कढी शिजवून घ्यायची आहे आणि जेवढी कढी शिजवताल तुम्ही तेवढी त्या कढीमध्ये छान टेस्ट येते. तुम्ही कढी पकोडा किंवा कढी भात असं खाऊ शकता, खूप छान टेस्ट येते या कढीची. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.